नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सहा वाजायला आले संध्याकाळचे आणि बऱ्याच दिवसानंतर पार्टीचा भन्नाट प्लॅन आहे. तर बरीच मंडळी आहे, व्हाळात चाललोय मस्तपैकी चिकन पार्टी करायला. तर काळोख व्हायच्या आत जेवण व्हायला पाहिजे. तर पाऊस नाही आज दिवसभर, ऊन होतं मस्तपैकी, सकाळी थोडासा पडला फक्त. तर लाकडं घरूनच घेऊन आलोय, कारण आता इकडे जंगलातली लाकडं पेटणार पण नाही. तर इकडे आलोय बंधाऱ्यावरती, इकडे मटन पार्टी केली होती आपण त्या दिवशी. हे बघा आज कातळ मस्तपैकी मोकळी झाली आहे पूर्ण, म्हणजे जेवायला एकदम बसायला जागा भेटेल, पण चूल नाही जाग्यावर. ए चूल व्हावली आपली. इकडे आपलं संधू आहे, वेदे आहे, श्रवण आहे, तर गंप्या इकडे भावेश आहे, आणि फार फार वर्षानंतर दिसलो असं तो अंकेश आहे. हो पण अंकेशच आहे आणि हो एक अंकेश आहे. हे चूल बघू खवी आधी मेल्या, आपलं दगड व्हावलं, दगड व्हावलं मित्रांनो, इथलं चूलच व्हावली. कोण कुर्ली हाय आहे, मोठी आहे. ए किती जण अजून यावचे साधारण?
चार जण, चार की पाच सहा जण
चार जण येतील ना पण, मग त्यांच्या वाटण्याचं जेवण बनवूचा की नाही?
बनवायचा.
संधून कुर्ला पकडला ना मोठाच, साडेसात किलोचा. हा राहिला बघ कसा आता, राप राप भेटत राप. तर व्हाळाला पाण्याला बरंच कमी झालंय मस्तपैकी. आकाश पूर्ण मोकळं आहे, पावसाचं वातावरण नाही आहे. तर इकडे चिकन आहे साडेचार किलो. तर गंप्या चिकन धुतोय. तर चूल बनवली आहे. श्रवण टोप बघ राहता काय चुलीवर. हो छोटो टोप, ह्याच्यात चिकन बनवू जा, पण त्याच्यात चिकन राहत काय माहित नाही आता. राहता वलांडणार नाही ना, बरोबर आता? हा बस गुड. हो बघ मेल्या गंप्यानं माका वाटता चूल जरा वंडीत बनवला ना. हम्म ओके हाय ओके, चला जरा ओके करायलाच पाहिजे अजून तरी पण. तर गंप्या चिकन धुवू देत की मसाला लावूया आधी ना, भात ठेवूया चुलीवरती चूल पेटवून लगेच. तर गंप्या इकडे तांदूळ धुतोय, तर आधी ना भात ठेवूया बनवत, लगेच इकडे विस्तव पेटवतोय, लाकडं लावलीत आणि भात ठेवूया, तोपर्यंत चिकनची तयारी करू. तर आज टेन्शन नाही, रपारप काम करणारी मंडळी आहे. संधून टाकला आणि कांदा लगेच सोलूनच. अंकेशनी संधू माका वाटता कांद्यावरच बसलं, तो नाही ऐकणार, तर कांदा चिरून टाकती सगळं वाटता. तर गंप्या लवकर धुऊ चल, बस झालं, जास्त नको गंप्या, भाताक चव नाही लागणार मेल्या.
भाताक चव लागणार नाही गंप्या, लवकर काळोख होऊच्या अगोदर जेवण रेडी हो का आपला. मग काळोखात ना जेवो एक वेळ. तर विस्तव पेटवलाय बघा मस्तपैकी लगेचच. तर घरून लाकडं आणली त्याच्यामुळे विस्तव पेटला लगेचच. इथली लाकडं आता ना पेटणार पण नाही, ओलसर असतील. चला आता एक काम झालंय, भात ठेवला चुलीवरती. आता बघूया कड कधी येतो. आणि चमचे विसरून आलोय, तर आणायला गेलाय वेद्या घरी. तर आज धरणावरती आलो, इथून जवळ आहे आपलं घर, इथेच वरती आहे थोडंसं. तर चमचे आणायला पाहिजे. विस्तव पेटलो ना आंब्या, पेटत बरोबर. अजून थोडीशी लाकडं आहेत. चिकन आणि भात व्हायला पाहिजे. तर इकडे बघताय बघा परातभर चिकन आहे, साडेचार किलो. तर मसाले लावूया. संधू तिकडे कांदा कापताय. काय झाला, रडवलान कांद्यान की काय, की धुरान रडवलान? वेद्यान आणला ना, शाबास. दोन चमचा घरी पाठवले ते कानूक. बिचारो गेलो होतो पण लगेच हा काय. Good good.
काय ते साला मी फेकून दिले ते ते सांगायचं म्हणून ठेवलं होतं.
काय
कांदो खाता साला ठेवलं होतं, टाकून दिले चांगलं आणि तो ह्यो असले खाता.
हे दही आहे आणि आज चिकन जरा जास्त आहे, दही पण जास्त टाकूया. आलं लसूण पेस्ट आहे, मिरची पावडर,
तिखट नको करू.
हा chicken masala आहे, हा गरम मसाला आहे, हळद आण हळद, मीठ, हळद. चला आता मेन विषय काय मित्रांनो माहिती आहे, चिकन आता पलटायला जागा नाही आहे. मरणाचा वजन आहे, लय जड लय जड. एक नंबर असा मसाला लावलाय पूर्ण चिकनला, गोल फिरवून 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 भात ठेवलाय, चिकनला मसाला लावलाय.
अरे
कांदा आणि टोमॅटो कापूया तोपर्यंत, मिरची वगैरे. तर वाटप आणलंय घरून, तरी पण कांदे कापूया सुसाट सुसाट.
लवकर कोण नाही लवकर
<laughs> तर हे बघा इकडे कांदा कापलाय, आता टोमॅटो कापूया जरा, मिरच्या कापल्या आहेत चार पाच. हे बघा उभ्या आपले मेंबर वाढले आता. हो बघा यश इलो आहे, निहार एक किलो आ. अजून बाकी पेंडिंग, अजून अजून पेंडिंग काय काय. संधू काय होता विस्तव नाही भेटत हा घरच्या लाकडान पण वाघाक. हे काळीज मेल्या एकट्या एकट्यान खाऊ नको, आमका पण देवा.
पायावर काढला ना.
काळीज कोंबड्याचा टाकला नाही भाजूक, बघूया आता आपल्या केव्हा भेटत तेव्हा भेटत. हो विषय तरी काय, भात बनवू एवढं? अरे भात बनवतात की तंदुरी बनवतात? हो काळीज भाजता, माका तर काय दिला नाही अजून. याक पण जरासा खाव,
बाजू देतच नाही आपण, या अजून बाजू देतच नाही.
जरासा तरी दाखव तरी भाजून झाल्यावर. हे भाजणार आहे का माका वाटता. हे बघा सगळं रेडी आहे. कांदा आहे, टोमॅटो, मिरची, लसूण. ही मंडळी टोमॅटो बिमॅटो पण खाता उरलेली आहे. कोण कोण काय पण खाता वाटता. हो कां कांदो पण खाता काय आता?
नाही बारीक करू
तर भात आपला ऑलमोस्ट होत आलाय. हे विस्तव करू नको जास्त. आणि काय भाजता काय आता? संपला ना काळीज बिळीज खरोखर? हड हो चिकनचे फोडी पण भाजून खाऊ लागला आता. माका वाटता एक निप जरा पिटाळूक लागत थोडा वेळ बाहेर आधी चुलीच्या. तर भात झालाय ऑलमोस्ट. तर भाताला आता ना उतरून ठेवूया आणि चिकन लगेच बनवतो मी मस्तपैकी भारी. हा टोप मस्तपैकी खालून माती वगैरे लावून आणलाय हा पण. तर हा बघा भात झाला एक नंबर मस्तपैकी. झाकून ठेवूया आता. बघ गंप्या फिरवून दाखव, मस्त भात झालो एकदम. हो बघा तो आता सेट होईल, एकच नंबर भात झालाय. तर आता पटकन चिकन बनवतो गंप्याने मी. चला चिकन बनवूया चिकन.
इकडे टोपामध्ये तेल टाकलंय, तापू दे जरा. हा इकडे कांदा टोमॅटो वगैरे सगळं रेडी आहे. खडा मसाला आहे. माका जरा डाऊट येत आहे चिकन टोपात आहे काय.
नाही हाय.
हा
किती किलो? रस्ता नाही राहणार.
चला रुपया टाकू काय?
टाक.
मिरची, लसूण, हा खडा मसाला आहे. हा कांदा टाकूया. तर इकडे कांदा भाजलाय थोडासा, टोमॅटो टाकूया. थांबा, टोमॅटो टाकूया, टोमॅटो. तर भाजू दे आता, टोमॅटो चांगला मेल्ट होऊ देत, मग मसाला टाकूया. चला तर मित्रांनो हे बघा कांदा टोमॅटो भाजला आहे, मसाले टाकूया. टाक, उडव,
बस बस बस
टाक, बस झाला,
बस.
बस गंप्या आग व्हायत.
आगवत मेल्या पोरा खायचे हो.
हळद टाक, मिरची पावडर टाकली गंप्याने, हळद थोडीशी, हळद, बस.
जा
गमचा कांदा
गरम मसाला आहे आणि chicken masala आहे. गरम मसाला,
टाक अजून. उद्या आगळवली मस्त पैकी.
बस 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 बस.
हर्ष खांदे टमाटर हो.
तर मसाले टाकलेत, आता फिरवूया.
का हो म्हणजे तू असं म्हणतो ना, मसाला नाही टाकायचा.
रस्सा भारी. रश्शावाला करू जायची ग्रेव्ही.
काय
रश्शावाला करू जायची ग्रेव्ही.
रश्यावाला भातावर आपल्या रसो नको. तर हे वाटप आहे घरून आणलेलं वाटण, त्याच्यामध्ये कांदा वगैरे आहे, खोबरं आहे, भाजलेलं आहे, लसूण पण आणि हे पण आहे, आलं पण आहे, कोथिंबीर पण आहे त्याच्यात. सगळं टाक, घट्ट ग्रेव्ही बनवूया मस्तपैकी. तर साडेचार किलो चिकन आहे पूर्ण नेट, तर एवढं तर लागेलच वाटप.
मला गावाचं जेवण ना.
नाही यार.
फिरव. तर मित्रांनो हे बघा चिकन ना परातभर आहे पूर्ण, तर ह्याच्यामध्ये येईल का माहीत नाही, असा लपडा झालाय.
नाही येईल.
आणि नाही जर येत असेल ना तर त्याच्यातलं थोडंसं ठेवून देऊया, पण रस्सा व्हायला पाहिजे भातासोबत. तर फायनली चिकन इकडे मगाशीच मसाला लावलेला, अर्धा तास होऊन गेलाय. गंप्या बाहेर पडता एक एक फोड जो बसत बसत मित्रांनो, बसत म्हणजे अतिच होत तसं. आता साधारण पंधरा वीस मिनिटं लागते चिकन शिजायला. तर पाणी टाकूया थोडंसं. शाबास गंप्या, खाऊन बघतोस एक फोड बरोबर आहे काय मसाला बिसाला.
रडूची पाळी आली असतात
धूर इलो धूर. बस झाला, चल जास्त पण नको टाकू. दाखव किती टाकतोस, एवढा नको टाकू हा, टाक मी सांगतोय.
नाही एवढा होईल, नंतर नको टाकूया.
बस झाला बस झाला, आधी नंतर टाकूया होता जरासा टाकायला.
टाक जरा, टाक जरा, टाक.
बस बस.
बस बस बस.
तर ही इकडे कोथिंबीर आहे. हम्म चला फिरव जरासा हलकासा वरणा वरणा
चमचो काय
तो बघ. तर चला मित्रांनो विस्तव पण पेटलो आहे, चिकन पण फोडणीला टाकलंय. तर आता पाणी सुटेल चिकनला, टाकलंय पाणी तरी बरंचसं. तर मित्रांनो फायनली चिकन रेडी झालंय आपलं, शिजलंय मस्तपैकी. तर उतरूया. संतू बाजू को जा भाजी तू यो, पाणी आत ठेव जरा, थंड होते साधारण. एकच नंबर रेडी झालंय, टेस्ट पण आपलातूनच असेल. चिकनच आहे, रस्सो जरा कमीच आहे, चिकनच जास्त झाला आहे टोपात, पण एकच नंबर असणार. चला आता जरा थंड होते दोन मिनिटं, लगेच जेवायला घेऊया. ए बसा रे, आईला सांगोगत लागत नाही आमच्या मंडळीक, बसलं पण लगेच. तर चला मित्रांनो आपली मंडळी बसली आहे. हो इकडे हर्ष आहे, हो निहार आहे, भावेश आहे, यबले आहे, मधी कोणतरी आहे अजून नाही, अंकेश आहे, संधू आहे, शवन आहे आणि यो वेद्या कांदा वाटता. तर भात देतोय गंप्या सगळ्यांना. माका पण वाढून ठेव ना गंप्या, थंड होऊ देत. तुका पण वाढून ठेव, थंड होऊ देत. दे जरा अजून. हा बस झालो बस झालो. ए भात बघा कसो झालो यबल्या. ए यबल्या, ए भात बघ कसो झालो. तिखट कमी आहे ना, तिखट टाकूया जरा थांब. मीठ बरोबर आहे की? हा गरम मसालो पण विसरलेलो रे भातात टाकू. शा गंप्या बेला भातात मसाला नाही टाकलं, अळणी हा पर
बस आधी बस, आज चमचा दिला.
आम्ही येऊ देऊन टाकाय ते. तुका माहिती आहे चिकन मी मरणाचा खातोय.
काय गरम येते लाट घालती.
हा बस झाला, आधी रसो दे फक्त जरा भातावर. केलं सुरुवात बरोबर हा, तराट जेव मग. संधू परफेक्ट आहे ना?
भावेश फक्त रश्यावर ताव मारता माका वाटता.
इकडे असं भेटाय तिथं.
संधू आयता काय ते मेले आम- आमका पण या संधून एकट्यानंच मेनू बनवला ना. यो यो बघा, यो आमका दाखवीतच नाही, वाघाक दडवून दडवून खाताय. या जेवायला या, परफेक्ट आहे. मला वाटतं साधारण पंधरा दिवसापूर्वी आपण गणपतीनंतर पार्टी केली होती व्हाळात तिथे, त्याच्यानंतर आज करतोय, पण मजा येते जेवायला जरा. आणि रात्रीची जरा मजा येते, त्या दिवशी आपण दिवसाची केलेली. परफेक्ट कार्यक्रम आहे. तर आता जेवतो पटापट, नंतर भेटतो. चला तर मित्रांनो, ही मंडळी आमची चालली घरी. अंकेश अंकेश कसा वाटला बऱ्याच दिवसांत पार्टी केलेली? कशी माहिती मंडळी जास्त असेल तर मजा येते जरा रे. तर चिकन खायचा मूडच होता ॲक्च्युली, घरीच बनवणार होतो, पण दोन तीन दिवस ना टाइमच भेटला नाही. तर आता मस्तपैकी इकडे व्हाळातच पार्टी झाली, जाम मजा आली. तर आता घरी जातोय पटापट. हा व्हिडिओ इथे एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.